तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण अतिशय महत्त्वाचे असणारे स्पेशल GK questions जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही शुल्क लागत नसतो, सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल की जेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणे गरजेचे असते. तसेच विद्यार्थ्यांनो 470 पेजेसचे आपण PDF महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती दोन्ही भरतीसाठी तयार केलेली आहे. इच्छुक विद्यार्थ्यांना घेण्यासाठी काय आहे की 149 मध्ये हे PDF दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या सुपर क्लासला नक्कीच द्यायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील रब्बी हंगामाचा जो कालावधी आहे तो कोणता आहे ते विचारलेलं आहे. रब्बी हंगामाचा कालावधी ऑगस्ट ते जानेवारी, सप्टेंबर ते जानेवारी किंवा ऑक्टोबर ते एप्रिल किंवा ऑक्टोबर ते जानेवारी. ऑप्शन क्रमांक 4 ऑक्टोबर ते जानेवारी हा जो कालावधी असतो रब्बी हंगामाचा कालावधी असतो. म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो की सकाळी सकाळी जे आपल्याला धूर पडतो ना, मग आपल्याला समोरची व्यक्ती दिसत नाही, तो जो म्हणजे तो जो वातावरण असतो तो रब्बी हंगामाचा कालावधी म्हणून ओळखला जात असतो. तो अतिशय महत्त्वाचा असतो पिकासाठी. घेऊया पुढचा प्रश्न. तर प्रश्न दुसरा असा आहे की राष्ट्रीय ध्वजाचा मान राखणे हे कोणत्या प्रकारचे कर्तव्य आहे ते आपल्याला सांगायचं आहे. राष्ट्रध्वजाचा मान राखणे मूलभूत कर्तव्य आहे का, धार्मिक कर्तव्य, राष्ट्र कर्तव्य किंवा सामाजिक कर्तव्य? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मूलभूत कर्तव्यातील एक अतिशय महत्त्वाचे म्हणजे मूलभूत कर्तव्य काय आहे या ठिकाणी राष्ट्रीय ध्वजाचा मान राखणे प्रत्येक नागरिकांनी. कव्हर करूया. प्रश्न तिसरा आहे, वारंवार भूक लागणे व वजन कमी होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे ते आपल्याला सांगायचं आहे. वारंवार भूक लागणे, वजन कमी होणे, मुडदूस, TB, HIV किंवा मधुमेह. ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. या ठिकाणी वारंवार भूक लागणे आणि वजन कमी होणे हे दोन जे आहे प्रमुख कारण किंवा लक्षण असतात मधुमेह रोगाचे. आणि मधुमेहासाठी जांभूळ हे फळ अत्यंत गुणकारी असलेले लक्षात येते. घेऊया प्रश्न चौथा, युद्ध घोषित करण्याचा व समाप्त करण्याचा जो अधिकार आहे कोणाला आहे ते विचारलेलं आपल्या सर्वांना दिसून येते. युद्ध घोषित करणे तसेच या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो की समाप्त करण्याचा, पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्यपाल किंवा राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. राष्ट्रपती यांच्याकडे जे आहे आपल्याला युद्ध घोषित करणे तसेच समाप्त करण्याचा अधिकार दिलेला दिसतो. सध्याचे राष्ट्रपती कोण आहे सर्वांनाच माहित आहे विद्यार्थ्यांनो, तरीही आपण कव्हर करूया. द्रौपदी द्रौपदी मुर्मू यांनी जे आहे सध्याचे राष्ट्रपती असलेले दिसून येतात विद्यार्थ्यांनो. 25 जुलै या दिवशी जे आहे 25 जुलै 2022ला यांनी जे आहे राष्ट्रपतीपद स्वीकारलेले आहे. कितवे? तर 14वे राष्ट्रपती पद हे यांनी स्वीकारलेले आपल्या सर्वांना दिसून येते. भारतातील पहिले राष्ट्रपती कोण आहेत विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात, राजेंद्र प्रसाद यांनी. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आपल्यासमोर. आणि राष्ट्रपतींच्या पदाची जी किमान वयोमर्यादा आहे विद्यार्थ्यांना सर्वांनाच माहित आहे 35 वर्षाची असते. तर प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे पाचवा, ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हॉइसरॉय खालीलपैकी कोणते व्यक्ती होते? ब्रिटिश हिंदुस्थानचे विचारलेले आहे शेवटची व्हॉइसरॉय. तर Lord Mountbatten, Lord Canning, Warren Hasting किंवा वरील लॉर्ड डलहौसी. ऑप्शन क्रमांक योग्य राहणार आहे 1, लॉर्ड माउंटबॅटन हे ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हॉइसरॉय असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी सहावा, महिलांना मतदानाचा जो अधिकार आहे देणारे पहिले संस्थान कोणते आहे ज्यांनी महिलांना मतदानाचा अधिकार प्रदान केलेला होता? सांगली, बडोदा, मुंबई किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, बडोदा संस्थान जे आहे महिलांना मतदानाचा अधिकार देणारे पहिले संस्थान ठरलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. घेऊया प्रश्न सातवा की भीरा जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. भीरा जलविद्युत प्रकल्प तर खालापूर, कर्जत, वरील नाही किंवा माणगाव. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, माणगाव तालुक्यामध्ये भीरा जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यामध्ये स्थित असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी आठवा. तर कर्णाम्मा मल्लेश्वरी ह्या महिलेला कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. कर्णाम मल्लेश्वरी यांना तर Mysore express, golden girl, iron lady किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सिंध एक्सप्रेस. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3, आयर्न लेडी असे जे आहे कर्णाम मल्लेश्वरी यांना म्हटले जात असते हे लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा जो की आहे या ठिकाणी संविधानाच्या सरनाम्यामध्ये एकूण किती वेळेस बदल करण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. संविधानात नाही, सरनाम्यामध्ये विचारलेलं आहे. 1 वेळेस, 2 वेळेस, 3 किंवा 4. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. 1 वेळेस जे आहे संविधानाच्या सरनाम्यामध्ये बदल करण्यात आलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी 10वा. तर कुकडी या प्रसिद्ध धरणाचा फायदा प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्याला होतो ते सांगायचं आहे. कुकडी धरणाचा जो आहे प्रसिद्ध म्हणजेच काय जे आहे आपल्याला विचारलेला आहे की फायदा प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्याला होतो? अहमदनगर, जालना, सातारा किंवा उस्मानाबाद. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच अहमदनगरला कुकडी धरणाचा जो फायदा आहे प्रामुख्याने होत असतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न 11वा. तर असा आहे, तलाव या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तलाव या शब्दाचा, तर सारस, तटाक, कासार, तळे, जलाशय, सरोवर. तर या ठिकाणी विचारलेला आहे की तलाव या शब्दाचा, तर ऑप्शन क्रमांक 4, 4 म्हणजे जलाशय, सरोवर, कासार, तळे, सारस, तटाक हे सर्व शब्द जे आहे तलाव या शब्दाची समानार्थी शब्द असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न या ठिकाणी 12वा, भारतीय राज्यघटनेतील कलम 79 कशाशी संबंधित आहे? कलम 79 विचारलेले, महान्यायवादी, राष्ट्रपती, संसद रचना किंवा उपराष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. संसद रचनेशी संबंधित कलम 79 असलेले आपल्या सर्वांना राज्यघटनेतील दिसून येते. कव्हर करूया प्रश्न 13वा की परमहंस सभेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली होती ते सांगायचं आहे. कोणत्या परमहंस सभेची स्थापना? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला विचारलेलं आहे, ऑप्शनमध्ये दिलेले आहे वासुदेव बळवंत फडके, विनोबा भावे, महर्षी कर्वे किंवा दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी जे आहे परमहंस सभेची स्थापना केलेली होती. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी प्रार्थना समाजाची स्थापना आहे यांनीच केलेली होती, प्रार्थना समाजाची देखील, समाजाची, ठीक आहे. आणि विद्यार्थ्यांनो कोणत्या वर्षी केलेली होती? तर 1867 मध्ये केलेली होती हे आपल्याला दिसून येते. आता दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म कधी झालेला आहे? तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्याला 1814 मध्ये जन्म झालेला आहे त्यांचा आणि 1882 मध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो त्यांचा मृत्यू झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. आणि यांना जे आहे विद्यार्थ्यांनो राव बहादूर ही पदवी देण्यात आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी. तर प्रश्न 14वा की विज्ञान शहर म्हणून खालीलपैकी ओळखले जाणारे अंबाला हे शहर कोणत्या राज्यात येते? विज्ञान शहर म्हणून ओळखले जाणारे, तर कर्नाटक, गुजरात, पंजाब किंवा हरियाणा. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. हरियाणा राज्यामध्ये अंबाला जे की विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते हे येते, हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न 15वा करूया जो की आहे की गुरु गोविंद सिंग यांची समाधी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? त्या जिल्ह्याला शीख धर्मियांचे तीर्थक्षेत्र देखील म्हटले जात असते. कोणते आहे, कोणते जिल्हा आहे गुरु गोविंद सिंग यांची समाधी त्या जिल्ह्यामध्ये आहे? नांदेड, औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर, पुणे किंवा जालना. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच विद्यार्थ्यांनो नांदेड जिल्ह्यामध्ये गुरु गोविंद सिंग यांची समाधी स्थित आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे.
तर प्रश्न 16वा करूया. ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेले वीवर तलाव कोणते आहे? कशाच्या? ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेली आहे. भीमताल, कॅल्डेरा, काबरा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कॅल्डेरा तलाव जे आहे ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेले असते. हे जे सरोवर असतात विद्यार्थ्यांनो काय आहे ना की शंकूच्या आकाराचे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर या ठिकाणी ट्रायचे विस्तारित रूप आपल्याला विचारलेले आहे की कोणते आहे दिलेल्या पर्यायापैकी. ट्रायचे TRAIचे विस्तारित रूप Telecom Regulatory Authority of India, Telecom Result Authority of India, Telecom Regulatory S Audit of India. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. 1 म्हणजेच काय, Telecom Regulatory Authority of India असे जे आहे कशाचे आहे विद्यार्थ्यांनो, ट्रायचे विस्तारित रूप असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर कव्हर करूया प्रश्न 18वा जो की आहे आपल्या समोर. राज्यसूचीवर कायदा करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे असतो? कोणत्या राज्यसूचीवर कायदा कोण करत असते? राज्य सरकार, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा केंद्र सरकार. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 1 म्हणजेच राज्य सरकार जे आहे राज्यसूचीवर कायदा करते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी 19वा. या ठिकाणी सर्वाधिक बौद्ध लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे ज्यामध्ये सर्वाधिक बौद्ध लोकसंख्या राहते? तर अमरावती, हिंगोली, अकोला किंवा नांदेड. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. अकोल्यामध्ये सर्वात जास्त बौद्ध लोकसंख्येची म्हणजेच लोकसंख्या असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया प्रश्न 20वा. वनस्पतीपासून तयार झालेल्या खडकांमध्ये कशाचे साठे आढळतात ते विचारलेलं आहे. वनस्पतीपासून तयार झालेल्या विचारलेलं आहे. तर ग्राफाईट, मॅग्नेशियम, खनिज तेल किंवा वरील सर्व. वनस्पतीपासून तयार झालेल्या खडकांमध्ये काय तर खनिज तेल आढळते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. घेऊया प्रश्न या ठिकाणी 21वा. आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात असतो? जेही औषध आम्लविरोधी असते त्यामध्ये तर दारू, तूप, लोणी किंवा दूध. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच दुधाचा जो उपयोग आहे आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी केला जात असतो हा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 22वा. तर मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडलेली आहे आपल्याला विचारलेली आहे. मोहेंजोदडो ही संस्कृती तर औशी, रवी, सिंधू किंवा गंगा. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये मोहेंजोदडो ही संस्कृती जी आहे सापडलेली दिसून येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी 23वा.
तर नेहरू अहवाल खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी तयार केलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता अहवाल विद्यार्थ्यांनो? नेहरू अहवाल हा सांगायचा आहे. तर ऑप्शनमध्ये दिले आहे मोतीलाल नेहरू, रतनकुमार नेहरू किंवा यापैकी नाही किंवा जवाहरलाल नेहरू. ऑप्शन क्रमांक 1 मोतीलाल नेहरू यांनी नेहरू अहवाल हा जो आहे तो तयार केलेला होता हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 24वा. कोणाच्या सूचनेनुसार भारतीयांना सायमन कमिशनमधून वगळण्यात आलेले होते? तो कोणता व्यक्ती होता भारतीयांना वगळण्यात आले त्यांच्या म्हणण्यानुसार सायमन कमिशनमधून? Lord Reading, <coughs> Sir John Simon, Lord Irwin किंवा लॉर्ड चेम्सफोर्ड. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. लॉर्ड इरविन यांच्या म्हणण्यानुसार सायमन कमिशनमधून भारतीयांना वगळण्यात आलेले होते. घेऊया प्रश्न 25वा. तर चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये खालीलपैकी कोणकोणते विचारलेले आहे की प्राणी पाहावयास मिळतात ते कोणत्या चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये? बिबट्या, वाघ, अस्वल किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. अस्वल तसेच वाघ तसेच बिबट्या हे सर्व प्राणी जे आहे चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. घेऊया प्रश्न 26वा. कोणत्या जिल्ह्याची सीमा गुजरात राज्याशी संलग्न आहे? कोणते जिल्हे आहेत दिलेल्या पर्यायापैकी गुजरात राज्याशी त्यांची सीमा संलग्न असलेली दिसून येते? ऑप्शनमध्ये विचारलेली आहे नंदुरबार, धुळे, नाशिक किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, वरील सर्व म्हणजेच नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यांची सीमा गुजरात राज्याशी संलग्न आहे हे आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया प्रश्न 27वा जो की आहे या ठिकाणी ब्राह्मण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे विचारलेलं आहे. शब्द लक्षात घ्या, ब्राह्मण हा शब्द आहे. द्विज, भूदेव, विप्र किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. विप्र, भूदेव, द्विज हे जे सर्व आहे मित्रांनो ब्राह्मण या शब्दाचे समानार्थी शब्द असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी 28वा. विढारा पुस्तकाचे लेखक दिलेल्या पर्यायापैकी कोण आहेत? पुस्तक आहे विढारा. करंदीकर, जयदेव, भालचंद्र नेमाडे, वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3. विढारा पुस्तकाचे लेखक कोण आहेत? भालचंद्र नेमाडे यांनी असलेले दिसून येतात. घेऊया प्रश्न या ठिकाणी 29वा. तर गरुड शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्द गरुड विचारलेला आहे. तर प्रश्न ऑप्शनमध्ये दिलेले आहेत खगेंद्र, या ठिकाणी द्विजराज, वैनतेय, वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. वैनतेय, द्विजराज तसेच खगेंद्र हे सर्व जे आहे या ठिकाणी गरुड शब्दाचे समानार्थी असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहेत की आहेत हे.
प्रश्न 30वा की महलवारी पद्धत जी आहे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. पद्धतीचं नाव आहे महलवारी. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1824, 1822, 1827 किंवा 1830. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, 1822 मध्ये महलवारी पद्धत जी आहे सुरू झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्या सर्वांसाठी 470 पेजेसची PDF 149 मध्ये बनवलेली आहे, दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थी जोही आहे त्यांनी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब नसेल केलेले, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल तेव्हा काय होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. चला मग भेटूया पुढच्या कारणात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.